तर नमस्कार मंडळी, तर आज रानामध्ये जरा सोयाबीन पेरायचं काढलं आहे मित्रांनो. तर काही तूट बी लावणं चालू आहे. तर आज आबाळ बी सकाळपासून आबाळ झालं आहे मित्रांनो. तर हे बघा, आज सकाळपासूनच वातावरणमध्ये चेंज झालं आहे मित्रांनो. तर मी निघालो आहे रानामध्ये आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर ह्या साईडनं ट्रॅक्टर चालू आहे आपल्याला सोयाबीन पेरणं. आपलं कैलासराव ह्या साईडनं. ते खतामध्ये जरा ढेकळे झालेत आमचे, फोडणं चालू आहे कैलासरावांचं. तर आपले गोविंदराव आले तर लिंबोनीकर पाटील साहेब, हा काळे पाटील, ते ट्रॅक्टर नेणार आहे. त्यांचं काहीतरी पेराच राहिलं आहे थोडं, तर आपलं बी थोडं राहिलं आहे आता. हा, तर ही बॅग आणली आपली कृषीची. केवढ्याला भेटली कैलास? 3800 रुपयाला भेटली ही बॅग.
3800. रुची 1001.
1001. तर ह्या साईडनं आपल्या भावाचं झालंय पेराचं आता. तर हाही वातावरण पाण्याचं, बघू आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर आपली सोयाबीन पेरायची झाली आहे मित्रांनो. तर आता गावाकडे निघालो आहे पहा. तर गाडी आपली इकडे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर ह्या रानामध्ये आलो मित्रांनो मी आता. तर वारा सुटलं आहे बघा. तर आपली पाळी बी चालू आहे आणि त्या साईडनं रोटी लावणं चालू आहे बरं का. तर ह्या वाऱ्यामुळं शूट करणं जरा अवघड होतं आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर संध्याकाळी आलो आहे मित्रांनो रानामध्ये. तर आज सोयाबीन बी पेरणं झालं आहे आपलं. त्याच्यानंतर खाली तूट बी लावली आहे बघा. तर उद्या त्या त्या रानामध्ये लावू. तर हे बघा, ह्या रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर संध्याकाळी जरा हरणासाठी यावं लागतं आहे मित्रांनो. आपली गाडी लावली आहे इथं. तर मी ह्या रोडच्या साईडनंच बसलो आहे बघा. तर <clears throat> वातावरण बी जरा गढूळ झाले वरती जरा, ते असं झडगं लागतं ना तसं वातावरण झालं आहे, पण काही खाली पडत नाही मित्रांनो. तर आता काल आज सोयाबीन पेरली ना आपण, तर आता उद्या आपल्याला त्याच्यामध्ये तुषार जोडायचं आहे मित्रांनो. तर तुषारने एकदा भिजून घेऊ. त्या रानामध्ये जरा ओलच कमी होती मित्रांनो. तर बघू आता, आज नाईटमध्ये जर आलं तर चांगलंच होईल. ते वारा बंद होईपर्यंत काही पाऊस येत नाही मित्रांनो. तर ह्या साईडनं आमची दुसरी बी गाडी आली आहे बघा.
भैयाची. ते हरणासाठी त्या साईडनंच गेले ते पुढं. तर इकडं खाली चारीकडे गेले ते. तर इथून गेले तर तिकडं हरणं गेलेत बहुतेक. आत्ता आपल्या रानामध्ये आलं तिकडं. मी हुसकून लावले त्या साईडनं. त्यांना कॉल बी केलं ते तुमच्या रानामध्ये हरणं गेलेत म्हणून. तर ते फास्ट निघून गेलेत तिकडं. तर ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, कारण की मी आज नाही, आज नाही तर उद्या करू अपलोड आपण हे ब्लॉग. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर इकडं भैयाच्या विहिरीकडं आलो आहे मी. तर विहिरीमध्ये पाणी भरलं आहे मित्रांनो भरपूर. तर भैया ते तिकडं बसलेत बघा, ते हरण नाही आले ते का. तर मी व्यायाम काढत काढत आलो ह्या साईडनं. तर त्यांची गाडी इथे लावली बघा त्यांनी. तर इकडं बैलासाठी बी चांगलं केलं त्यांनी, हवत गिवत केलं आहे. खरपट त्यांचं हे नवीन विहीर खांदली नाही यंदा त्यांनी. तर हे बघा गाडी लावली त्या साईडनं, त्या ऊसाकडे बसलेत ते. हे बघा इथं इथं बसलेत ते. तर ह्या साईडनं मित्रांनो सोयाबीनच्या पेरून गेलं आज आमच्या भैयाच्या शेजारी माणूस आहे. तर मधी बघा मित्रांनो वानेर किती, ते सोयाबीनलाच खाऊ लागलेत मधी. ह्या साईडने बी किती भरपूर शेतकऱ्याला किती ताप आहे मित्रांनो, भरपूर ताप आहे शेतकऱ्याला. हरणाचं काही, वानराचं काही, ऊस लावलं की डुकराचं काही. हे बघा शेतकऱ्याला भरपूर अडचण आहे मित्रांनो. तर तिकडं बोलवलं तुम्हाला, तिकडं जातोय मी. तर ब्लॉग बघत राहा. तर हे बघा आमच्या भैयाने जून महिन्यामध्ये लागवड केली ऊसाची. तर रानगंज काळीच रान आहे, पण जरा आता जून महिन्यामध्ये लागवड केली बघा. तर इथं बसलेत ते. ते बी त्यांचंच आहे, पण हे यंदा जून महिन्यामध्ये लावलंय त्यांनी. हे बघा मित्रांनो, जवळ नेऊन दाखवतोय मी तुम्हाला. काहीतरी पार्टी चालू आहे त्यांच्यावर. तर बघा मित्रांनो, यांची चिवडा पार्टी चालू आहे बघा. चिवडा आणि स्प्राईट पार्टी चालू आहे मित्रांनो. तर हे बघा त्याच्यावर ऊस.
त्या साईडनं खाली विहीर आहे त्यांची ओली. तर ते साईडचं बी त्यांचं चुलत्याचं आहे बरं का, विश्वनाथचं. हे काशीनाथचं इकडचं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानामधून आलोय मित्रांनो, तर घरी आता जेवण चालू आहे बरं का. तर आज मंगळवारचं बेत केलं आहे मित्रांनो. तर मटणाचं बेत केलं आज, दाखवतोय तुम्हाला व्यवस्थित. तर ह्या साईडनं तेच भाजी आणि इकडं तांबडा रस्सा आहे मित्रांनो. तर आज मंगळवारचं म्हणलो मटणाचं बेत करावं म्हणलो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर
मी हिमालपुडी खाली.
काल रात्री काय ब्लॉग घेतलं नाही आपण, तर आज सकाळून स्टार्ट केलं आहे मित्रांनो. तर ह्या साईडने यांचं खेळणं चालू आहे सकाळी सकाळी पोरांचं. त्या साईडनं सोर्या सोर्या बसले त्या साईडनं, इकडं बबड्या बबड्या सायकलवर खेळत आहे सकाळी सकाळी. ह्या साईडनं चिंटू.
हिमालपुडी खाली.
कावळाचं सकाळी सकाळी ओरडणं चालू आहे बघा.
पागला खायला.
असे गावाकडचं वातावरण. तर आज बाजार आहे मित्रांनो कुंभार पिंपळाचं.
मित्रांनो.
तर रानामध्ये आलोय मित्रांनो. तर आपलं सरकी खुरपणं बी चालू आहे बरं का. तर ह्या साईडनं हे पेटवणं चालू आहे मित्रांनो. लईच खाली लोंब काढलंय बघा ते. तर युवराज सिंग बी आलंय. दिसतो की धुपूनच होऊ लागलंय मित्रांनो. तरी ऊसाचं आणलं होतं, समजा वाळलंय पण पेटत नाही मित्रांनो हे बघा. तर आमचे हे थोडे काटे तोडणं चालू आहे, लई वाढलंय पाय पावसामध्ये वाढले ते झाड, तर तोडणं चालू आहे त्याला. तिकडं पेटवलंय पण काही पेटत नाही ते, जाम झाले जरा ते. आज वातावरण नाही मित्रांनो पावसाचं. हे जांभळाचं झाड आहे, हे लिंबाचं.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर 5, 5:30 वाजलेत मित्रांनो. तर निघालो आहे गावाकडं. तर काल आपण सोयाबीन पेरली त्या तिकडच्या रानामध्ये आणि आज बाजार बी होतं मित्रांनो. तर बाजारला गेलतो मी, पण बाजारचं काही ब्लॉग घेतलं नाही मित्रांनो. तर बाजाराहून आलो 3 वाजता आणि नंतर रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर ब्लॉग कसं वाटला मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.